7 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वळकेच्या परिसरामध्ये आज महायुतीच्या उमेदवार या नात्याने जे प्रचाराची जाहीर सभा होते आहे, याला ज्यांनी नुकतंच संबोधित केलं ते ॲडव्होकेट महेशजी मोहिते, माझे सहकारी श्री मनोज अप्पा, आमचे दुसरे सहकारी श्री बेलोसेजी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, गावचे सरपंच, परिसरातील आलेले सर्व सन्मान्य मान्यवर, पत्रकार मित्र आणि फार मोठ्या संख्येने या परिसरातील उपस्थित असलेल्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सभेला संबोधित करण्यापूर्वी हनुमानाचंही दर्शन घेतलं. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक झालो. आज आपण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने जमलेले आहात. मला जाणीव आहे की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे. आमदार साहेब पुढे गेले कारण चोंडी नाक्यावरती 6:30ला आता महायुतीच्या प्रचाराची बैठक त्या ठिकाणी. वाढू नको बाबा, हा आवाज आपोआप वाढत जाईल 2-2 मिनिटांनी. तिथे बैठक आहे. मलाही त्या बैठकीला पोहोचायचं आहे, सभेला अलिबागला सुद्धा नंतर सभा आहे. पण तरीसुद्धा जाणीवपूर्वक आज सबंध मुरुड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचाराची सभा होत असताना महेश मोहितेंनी वळकेच्या सभेचा आग्रह का धरला ते आता भाषणाच्या माध्यमातून मला नक्की त्या ठिकाणी ह्या ज्या भावना होत्या त्या आपल्या सर्वांच्या होत्या. बालक्रीडा पार्क BDP या सगळ्या परिसरामध्ये येण्याचा मानस ज्यावेळेला राज्य सरकारने त्या ठिकाणी प्रसिद्ध केला त्यावेळेपासून एक तऱ्हेची शेतकऱ्यांची वर्षानुवर्ष परंपरागत या शेतीमध्ये काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची भूमिका घेत महेश मोहिते या सगळ्या प्रकल्पाच्या मध्ये एक तऱ्हेचा लढा त्या ठिकाणी देत राहिले. मलाही जाणीव आहे MIDCच्या माध्यमातून हे सारं काही भूमी संपादन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे अनेक अनेक मूलभूत प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केले. नोंदी करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सांगितलं, आमदारांनी लक्ष घातल्याच्यानंतर काही नोंदी झाल्या, काही कदाचित राहिल्या असतील. इतरही बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी बोलत असताना प्रकर्षाने हे सांगितलं की हा प्रकल्प कसा येणार आहे. मी आज आपल्याला तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला आश्वस्त करतो आहे की कोकणामध्ये वेगवेगळे प्रकल्प आले पाहिजे, ती आमची स्पष्टपणाची भूमिका आहेच. रोजगाराची साधनं आम्हाला निर्माण त्या ठिकाणी करायची आहेतच, पण कारखाने जे निर्माण करत असतानाच विनाशकारी निसर्गाचा समतोल करणारा कुठला कारखाना येऊन देणार नाही, ही स्पष्टपणाची स्वच्छपणाची भूमिका खासदारांच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याची. रोजगार आम्हाला जरूर निर्माण करू, निसर्गाने वरदान दिलेल्या कोकण भूमीला अनुकूल असलेलेच प्रकल्प या ठिकाणी येतील. सर्व्हिस सेक्टरमध्ये यावेत, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये यावेत. BDP येणार असेल तर त्याचं नेमकं काय काय होणार आहे याच्या स्पष्टपणाची भूमिका सरकारने मांडली पाहिजे. माझाही आग्रह राहील महेश मोहिते साहेब त्यावेळेला, आजही मी खासदार आहे, महायुतीच्यामुळे मी पुन्हा खासदार होणारच आहे, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही. काय देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार प्रस्थापित होणार आहे, राज्यामध्ये शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादांचं सरकार कार्यरत आता पुढे आहेच, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा कार्यरत होणार आहे. या सगळ्या प्रकल्पाची पूर्णपणाने माहिती तुम्ही आणि 5-10 प्रतिनिधी आमदारांच्या उपस्थितीत आपण पूर्णपणाने घेऊ. क्षणभर असं वाटलं की याच्यामुळे आपल्या भागातील निसर्गाचा समतोल बिघडण्याची शक्यता वाढणार आहे, त्यावेळेला प्रकल्पाला बाबतीतली भूमिका तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून सुनील तटकरे घेईल असा शब्द या ठिकाणी आम्ही देऊ. अजूनही काय प्रश्न आहेत? MIDC घेत असल्यामुळे एका विशिष्ट कालावधीमध्ये तो प्रकल्प झाला पाहिजे, नाहीतर MIDCच्या नोंदी राहतात, दीर्घकाळ तशाच राहतात, शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काही करता येत नाही. अगदी स्वतःच्या हक्काचं घर बांधायचं असेल तरी मग पुन्हा परवानगी लागत असते. अशा अनेक अनेक गोष्टी त्या ठिकाणी होत असतात. आपण या बाबतीमध्ये नक्कीच निर्णय घेऊ की अशा पद्धतीची कारवाई करण्याच्या पूर्वी त्या प्रकल्पाचं उद्दिष्ट, प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या प्रत्येक गोष्टी समजून घेऊच, पण त्याचबरोबर ही गोष्ट प्रकर्षाने आपण लक्षात घेऊ, उद्या आपल्या सर्वांच्या अनुमतीने महसूल विभागाच्या अंतर्गत असलेले सगळे प्रश्न सोडवले गेल्याच्या नंतर आपल्या सर्वांची अनुमती असेल तर त्यावेळेला प्रकल्प जाहीर झाल्याच्या नंतर विशिष्ट वेळामध्ये कशामध्ये होऊ शकेल हे सुद्धा साथ देण्याचं काम माझ्याकडनं त्या ठिकाणी प्रामाणिकपणा होईल. मला असं वाटतं की बहुतांश प्रश्नाची उत्तरं तुम्ही सांगितलेली त्याच्यात ती दिलीत, काय राहिलं असेल तर ते नक्कीच आपण चर्चेच्याद्वारे बसून एकत्रितपणे करू, कारण दीर्घकाळ आपण एकमेकाच्या सोबत काम करतो. नोंदींच्या बाबतीमध्ये सुद्धा नेमकं काय राहिलं असेल, एकदा हे सगळं संपू द्या निवडणुकीची आचारसंहिता, त्याच्यानंतर जरूर त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी पूर्णपणाचं लक्ष केंद्रित करून या बाबतीमध्ये कोणाही शेतकऱ्याच्या वरती कसलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये होईल, एवढं मात्र आज आपल्याला या निमित्तानं मी सांगू शकतो. हा प्रश्न आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, अत्यंत संवेदनाचा आहे. इतक्या माझ्या महिला भगिनी जमल्यात, तुम्ही उल्लेख केलात, करोनासारख्या कालावधीमध्ये आपले सगळे मुंबईकर गावाकडे आले, या शेतीमध्ये त्यांनी काबाड कष्ट केले, मुंबईचा रोजगार थांबला, पण इथं उत्पादन घेत आपल्या जीवनाची वाटचाल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि त्याच्यामुळेच आता या सगळ्या परिसरामध्ये आता या ठिकाणी जिंदालचा कारखाना आहे, त्याचा कदाचित विस्तारीकरणाचा प्रश्न येईल, असे अनेक अनेक प्रश्न पुढच्या कालावधीमध्ये होतील. त्यावेळेला ठामपणाची भूमिका प्रकल्प येत असताना प्रकल्पग्रस्त आणि इथला भूमिपुत्र यांना 100% या प्रकल्पामध्ये स्थान असलंच पाहिजे, या भूमिकेमध्ये जराही तसोबर फरक होणार नाही. ही लोकसभेची निवडणूक आहे.
स्वाभाविकपणाने आपल्या लोकप्रतिनिधींच्या भावना आपल्याशी जोडल्या गेल्या पाहिजे. मी आतापासून नाही, मी 85 साली 40 वर्ष झाली काँग्रेस पक्षाचा माणगाव मतदारसंघातून मी उमेदवार राहिलो. बॅरिस्टर अंतुले साहेब ज्या वेळेला तराजू निशाणीवरती लोकसभेची निवडणूक लढले त्यावेळेला या मतदारसंघाचं नेतृत्व अंतुले साहेबांनी केलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री राहिले त्यावेळेला शिवधन मतदारसंघातून हा भाग या मतदारसंघामध्ये होता. पोट निवडणूक अंतुले साहेबांनी विधानसभेची लढवली मुख्यमंत्री या नात्याने, त्याला सर्वाधिक मताने, विक्रमी मताने तुम्ही त्यावेळेला अंतुले साहेबांच्या पारड्यामध्ये मतदान त्या कालावधीमध्ये टाकलं होतं. अशा वेळेला या सगळ्या मतदारसंघामध्ये 92 सालापासून माझा अधिक जवळचा संबंध आला. जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, बहादर म्हात्रे आपले ते त्यावेळेला या पंचायत समितीचे सभापती झाले होते. माझ्यावरती आयुष्याचा ठराव शेका पक्षाने आणला, त्याला बहादर म्हात्रेंनी सभापती पदाचा राजीनामा दिला, कारण ते जिल्हा परिषद सदस्य होते. पंचायत समितीचा सदस्य सभापती झाल्यावर एक मत वाढतं. या सगळ्या कृत्य वकील साहेब आम्ही त्यावेळेला केल्या, पण बहादर म्हात्रेंसारख्या एका सहकाराची साथ त्या कालावधीमध्ये सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. प्रकाशजी चवरकर इथले चेअरचे, बरोबर आहे, ही सगळी जुनी माणसं त्या काळातली, म्हणजे आताची नवीन पिढी आहेच, पण जुन्या सहकार्याने तिकडे दादासाहेब खेडेकर असतील, सगळे सहकारी घये भाईसाहेब घये असतील, वांगारे साहेबांनी एकेकाळी 72 सालामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष या नात्याने काम केलं. त्या मुरुड तालुक्यामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं हे माझं कर्तव्य नक्की त्या ठिकाणी आहे. पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा या सगळ्या परिसरातले प्रश्न सोडण्याची बांधिलकी घेतली. आज मी महायुतीचा उमेदवार आहे, देशाच्या संसदेची निवडणूक आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाने केलेला विकास, जागतिक पातळीवरती देशाचं गौरवाने उंचावलेलं स्थान, देशातली प्रचंड प्रमाणावरती अर्थव्यवस्थेमध्ये झालेली वाढ, जलजीवन सारख्या योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान सारख्या योजना थेटपणाने लाभार्थीच्या पर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आज त्या ठिकाणी पावलं उचलली जात आहेत. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आम्ही मंडळी सहभागी झालो. आमदार महेंद्र दळवी यांनी त्याच्यामध्ये पहिल्यापासूनचा सहभाग दाखवला आणि अनेक वर्षात एकेकाळी अंतुले साहेबांनी विकास केला, रवींद्र राऊतांनी विकास केला. त्या कालावधीमध्ये विकासाच्या गरजा मर्यादित होता, त्याला 40 वर्ष झाले. पण 40 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर लोकांना जे जे पाहिजे ते देण्याचं काम महेंद्र दळवींनी केलं. त्याचा सुद्धा या ठिकाणी अत्यंत आनंदाने उल्लेख या ठिकाणी करतोय. कामाची, विकास कामाची जोड देत महेश, तुम्ही आम्ही तर सोबत काम केलंय, पक्षामध्ये आपण एकत्रितपणाने काम केलंय, त्यामुळे आपलं ट्युनिंग आहे. आज आपण पक्ष म्हणून सुद्धा एकत्र आघाडीमध्ये त्या ठिकाणी आलेलो आहोत, महायुती म्हणून त्या ठिकाणी आलेलो आहोत. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक सक्रियतेविरुद्ध निष्क्रियता अशी लढाई आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती म्हणून निवडणूक आहेच, इंडिया विरुद्ध इंडिया आघाडी म्हणून अशी निवडणूक आहेच. नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आणि समोर बिन चेहऱ्याची आघाडी, चेहराच नाही समोर, सांगू शकत नाही कोण उमेदवार, सांगितलं तर त्यावेळेला 27 तुकडे लगेच होतील, लगेच 27 पक्षांची आघाडी उमेदवार पंतप्रधान पदाचा जाहीर केल्याच्यानंतर क्षणभर सुद्धा टिकू शकणार नाही. पण तशी ती निवडणूक देश पातळीवरची, राज्य पातळीवरची महाविकास विरुद्ध महायुती आघाडी आणि मतदारसंघाच्या पातळीवरती सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी ही निवडणूक.
मी आयुष्यभर सक्रिय राहिलो. गीते अनंत गीते, तुम्ही आयुष्यभर निष्क्रिय राहिलात. 6 वेळेला तुम्ही लोकसभेला निवडून गेलात, 8 वेळेला लोकसभेच्या निवडणुका लढल्यात. भारतीय जनता पक्षाने मतांचा पाऊस तुमच्या पाठीमागे उभा केला. 2 निवडणुका तुम्ही शेवटच्या लढताना मोदी साहेबांच्या नावाचं वलय तुमच्या पाठीमागे होतं, तरीसुद्धा तुमच्या निष्क्रियतेमुळे आणि माझ्या समाजात असलेल्या सेवेच्यामुळे तुम्हाला 33,000च्या मताने लोकांनी पाडलं आणि मला निर्वाचित केलं. याच फरकाच्या आधारावरती गेले 5 वर्ष ज्याला मी त्या ठिकाणी काम करत आलो, त्याच्या पाठीमागची ताकद आपल्या सर्वांच्या बाजूने उभा करण्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यायची. त्यांना असं वाटतं की आता शेतकरी कामगार पक्ष त्यांच्यासोबत आहे. भाई जयंत पाटील अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, त्यामुळे जसं वाटतं की काहीच आहे. ह्या बाबांनी 40 वर्ष शेका पक्षाचा लाल बावटा खांद्यावरती घेत काम केलं. काय हे मंडळींनी आज अजित आणि असतील यांनी का पक्ष सोडला? आमचे बाबू असे.